Thanekar दरवर्षी आतुरतेनं वाट पाहत असणारा विहंग संस्कृती आर्ट फेस्टिव्हल उद्या शुक्रवार दहा जानेवारीपासून सोमवार तेरा जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. या फेस्टिव्हलचं उद्घाटन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. या संदर्भात परिवहन मंत्री pratapsarnaik यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. फेस्टिव्हलची सुरुवात प्रसिद्ध शास्त्रीय गायिका शुभा मुद्गल यांच्या स्वरांनी होणार आहे. या चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवात कला, संस्कृती आणि सृजनशीलतेचा आगळा अनुभव घेता येईल. यंदा फेस्टिव्हलमध्ये कलाप्रेमींसाठी प्रसिद्ध चित्रकार राजा रवी वर्मा यांच्या लिथोग्राफी चित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आदींसह अनेक मान्यवर या फेस्टिव्हलमध्ये सहभागी होणार आहेत. फेस्टिव्हलमध्ये विविध कार्यशाळा, नृत्य स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यामुळे कला व सांस्कृतिक क्षेत्रातील नवोदित कलावंतांना प्रोत्साहन मिळणार आहे. या पत्रकार परिषदेत pratapsarnaik यांनी Thanekar नागरिकांना मोठ्या संख्येनं उपस्थित राहून संस्कृती आर्ट फेस्टिव्हलचा आनंद घ्यावा असं आवाहन केलं.
महाराष्ट्रातील तमाम जनतेला तसेच ठाणेकरांना दरवर्षी कधी हा संस्कृती आर्ट फेस्टिव्हल येतो आणि आम्ही त्याचा आनंद घेतो असं वाटत असतं. तो आर्ट फेस्टिव्हल सुरुवात होत आहे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, Thane शहराचे नेते आणि माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते पाच वाजता या फेस्टिवलला सुरुवात होणार आहे, त्याचं उद्घाटन होणार आहे. आणि प्रामुख्यानं ह्या फेस्टिवलमध्ये सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं एक रॅली आम्ही काढतोय, त्यांनी स्वागत होईल, स्वागत यात्रा निघेल, त्यामध्ये लहान मुलंसुद्धा शाळकरी सहभागी होतील. अशा प्रकारे चांगलं उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. साडेसहा वाजता शुभा मुद्गल यांचा गायनाचा कार्यक्रम आहे आणि त्यांचा सन्मानसुद्धा एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते होणार आहे. लगेच अकरा तारखेला अभिजित भट्टाचार्य यांचा गायनाचा जो मेन स्टेजवर होईल, त्याचबरोबर बारा तारखेला जो गुलाबी साडी फेम संजू राठोड आहे त्यांचा कार्यक्रम गायनाचा होईल आणि तेरा तारखेला जे मिका सिंग आहेत त्यांचा कार्यक्रम होईल. असे मोठमोठे कार्यक्रम घेत असताना पद्मश्री, पद्मविभूषण आणि मोठे मोठे कलावंत या आर्ट फेस्टिवलमध्ये सहभागी होऊन आपली कला सादर करतील. प्रामुख्याने तुम्ही त्या ठिकाणी बघितलं, राजा रवी वर्मा यांच्या पेंटिंग्स आहेत, आमचे रेड्डी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे एकोणीसशे शतका एकोणीसाव्या शतकातले आणि अठराशे चौऱ्याण्णव पासूनच्या काही पेंटिंग्स या ठिकाणी उपलब्ध होतील, ठाणेकरांना ते बघायला मिळतील, ह्या फेस्टिवलला भेट देणाऱ्यांना ते बघायला मिळतील. अशा प्रकारचा भरगच्च कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे. अकरा तारखेला राज्याचे मुख्यमंत्री भेट द्यायला येणार आहेत, तर बारा किंवा तेरा तारखेला अजितदादा पवार सुद्धा या ठिकाणी भेट देतील. त्यामुळे लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये हा फेस्टिवल कसा सक्सेस होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि